सामान्य काळातील 22वा रविवार, 31 ऑगस्ट 2025. संत लूकच्या शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू एका शब्बाथ दिवशी परुष्यातील कोणा एका अधिकाऱ्याच्या घरी भोजनास गेला. त्यावेळी ते त्याच्या पाळतीवर बसले होते. तेव्हा आमंत्रित लोक मुख्य मुख्य आसने कसे निवडून घेत आहेत हे पाहून तो त्यांना दाखला देऊन म्हणाला, कोणी तुला लग्नाच्या मेजवानीचे आमंत्रण केले तर मुख्य आसनावर बसू नकोस. कदाचित तुझ्यापेक्षा अधिक योग्यतेच्या माणसाला त्याने आमंत्रण केले असेल. मग ज्याने तुला आणि त्याला आमंत्रण केले तो घेऊन तुला म्हणेल, ह्यांना जागा दे. तेव्हा तू लाजेने अगदी खालच्या जागेवर येऊन बसशील. पण तुला आमंत्रण असल्यास अगदी खालच्या जागेवर जाऊन बस. म्हणजे ज्याने तुला आमंत्रण केले तो येऊन तुला म्हणेल, मित्रा, वर येऊन बस. म्हणजे तुझ्याबरोबर भोजनास बसलेल्या सर्वांसमोर तुझा मान होईल. कारण जो कोणी आपणाला उंच करतो तो नमवला जाईल आणि जो आपणाला नमवतो तो उंच केला जाईल. मग ज्याने त्याला आमंत्रण केले होते त्यालाही तो म्हणाला, जेव्हा तुम्ही दुपारची किंवा संध्याकाळची जेवणावळ कराल तेव्हा तुम्ही आपले मित्र, आपले भाऊ, आपले नातलग किंवा धनवान शेजारी यांना बोलवू नका, कारण तेही कदाचित तुम्हाला उलट आमंत्रण करतील आणि तुमची फेड होईल. तर तुम्ही मेजवानी घ्याल तेव्हा दरिद्री, विहंग, लंगडे आणि आंधळे यांना आमंत्रण करा, म्हणजे तुम्ही धन्य व्हाल, कारण तुमची फेड करावयास त्यांच्याजवळ काही नाही. तरी नीतिमानाच्या पुनरुत्थानसमयी तुमची फेड होईल. चिंतन. पहिल्या वाचनात परमेश्वरासमोर आपण नम्र होणे आरोग्यासाठी सुद्धा हितकारक असते असे सिरखाच्या पुस्तकात ठासून सांगितले आहे. दुसऱ्या वचनात स्वर्गीय राज्याचे वर्णन करताना त्यांची बरोबरी सियोन पर्वत, स्वर्गीय नगरी जेरुसलेम व जिवंत देवाचे शहर असे केले आहे. त्यात येशूची भूमिका मध्यस्थाची आहे. बहुतेक संस्कृतीमध्ये एकत्रित जेवण व भोजनाला महत्त्व आहे, कारण त्याद्वारे यजमान आमंत्रितांचे सन्मान करतात, सर्वांना समान लेखतात, आतिथ्य आध्यात्मिकतेचे उदाहरण देतात. त्यातही यहुदी संस्कृतीला लग्नाच्या मेजवानीचा दाखला येशू देतो तेव्हा त्याला अधिक अर्थ आहे. देवराज्य, स्वर्गीय जीवन व स्वर्गानंद, सुखानंद, आनंद नव्हे. या दाखल्यातील नम्रता, उदारता, आदरातिथ्य व सामाजिक परंपरा, नम्रतेचा जाहीर गौरव, खऱ्याखुऱ्या मोठेपणाची स्तुती ही मूल्ये स्तुत्य आहेत. इतरांतील मोठेपणा मला आत्मसात करता येईल का?